मूर्ख राजकारणी आहे तो.
वेळ मिळाल्यास आपण ही सामना पाहणार असं ते म्हणत.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते सव्वीस लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
पण शिंदे शिवसेनेचे खासदारही असं म्हणतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नैतिकतेचं ढोंग आहे.
अरे ते लोक आहेत ते, अरे ते लोक आहेत. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे ये I repeat, कापायचा नाही.
नितेश राणे असं म्हणतायत की.
मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे.